शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलो होतो अकलाड येथे कांदा लागवडीसाठी शेतजमीन तयार करण्यासाठी. अर्थातच खाचे यंत्र जे आपण संशोधित केलं आहे त्या मशीनच्या साह्याने आपण आज खाचेयंत्राच्या साह्याने वाफे पाडण्यासाठी आज आपण अकलाड येथे आलो होतो. शेतकरी मित्रांनो, कांदा रोप लागवडीसाठी खाचे यंत्र हे तीन वर्षापासून काम करत आहे. अतिशय प्रभावीपणे शेतकऱ्यांना याच्या माध्यमातून उत्पन्नामध्ये लक्षणीय हा फरक ही देखील जाणवला आहे. त्याचमुळे शेतकरी पुन्हा पुन्हा आपलं मशीन लावून आपली लागवड करून उत्पन्न तीस टक्क्यापर्यंत वाढवत आहे. कारण या खाच्याच्या माध्यमातून रोप लागवडीसाठी स्त्रियांना, लेबरला कोणत्याही प्रकारची गरज पडत नाही दिशादर्शक रेषा आखण्यासाठी. आणि धुरे तर उंच येतातच मशीनच्या माध्यमातून. सर्वात महत्त्वाचा पॉईंट असा असतो, वाफे हे एका लेव्हलला असतात पाण्या पातळीमध्ये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाफ्यातील जे ढेकळे असतात, हे असे ढेकाळे, काडी कचरं, हे आपलं मशीन आहे ना, हे असे काड्या, शेतातल्या काड्या, कपाशीच्या काड्या, हे ढेकाळे असतात ना, हे ढेकाळे, असे ढेकाळे जमा करून वाफा हा लागवड योग्य बनवतात, जेणेकरून वाफ्यामध्ये कोणत्याही प्रकारचं ढेकळं दिसत नाही. हे बघा, बघू शकता आपण, वाफ्यात कोणत्याही प्रकारचं ढेकाळा नाही. जे ढेकाळे होते लागवडीचा अर्थात ठरणारे, ते ढेकाळे आपण जमा केले इथं अशा पद्धतीने. हे बघा, ढेकाळे, कपाशीच्या काड्या, हे असं मशीन आपलं जमा करतं आणि ला वाफा हा लागवडीसाठी एकदम प्लेन पद्धतीने एकदम सफाईदार बनवतं. आपल्या वाफ्यामध्ये कोणत्याही प्रकारचे अशा प्रकारचे काडी कचरा बघू शकता आपण. बघा वाफा बघा, ही घाण बघा, ही वाफा बघा, ही घाण बघा. वाफ्यामधल्या सगळ्या कपाशीच्या काड्या, कुड्या, प्लास्टिकचे सगळं वेस्टेज मटेरियल जे लागवडीमध्ये आपला अडथळा ठर ठरणार आहे, असं आपण या मशीनच्या माध्यमातून सगळं जमा करतो आणि वाफा अतिशय सुंदर पद्धतीने लागवड योग्य बनवतो. हे आपल्याला म्हणजे आपण जे संशोधित केलं कांदा वाफा खाचेयंत्र, याचं एक सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. या माध्यमातून तुमच्या का शेतातील काडी कचरा असतो ना, असा हा काडी कचरा जो तुम्हाला नडणार आहे लागवडीसाठी, रोप लागवडीसाठी, तो जमा करून अतिशय चांगल्या पद्धतीने आपलं हे जे ना खाचेयंत्र अतिशय सुंदर पद्धतीने काम करतं.
हे बघा, मशीनच्या खाली बघा, ही जी घाण आहे, वाफ्यातली घाण, ही सगळी घाण हे मशीन जमा करून एकाकडे जमा करतं आणि अशा पद्धतीने सुंदर पद्धतीने एक वाफा हा तुमचा लागवडीस तयार करतं. या माध्यमातून शेतकरी बांधवांनो, आपल्या शेतातील एकरी रोपांची संख्या दोन लाख चाळीस हजार इथपर्यंत बसते. तर नक्कीच शेतकऱ्यांनी विविध प्रयोग करून आपलं उत्पन्न वाढवलं पाहिजे, यात शंकाच नाही आहे. कांदावाफा खाचेयंत्राच्या माध्यमातून बऱ्याच शेतकऱ्यांनी तीन वर्षापासून अनुभव घेतलेला आहे. आणि शेवट मित्रांनो, शेवट तो जो ब्रँड आहे ना GANUDADA AGRI TECH, आणि वैशिष्ट्य म्हणजे हे कुसुंब्यात मशीन बनलेलं आहे आणि मी स्वतः बनवलं आहे. यामुळे या मशीनचं वैशिष्ट्य फार जगावेगळं आहे. शेवट ब्रँड तो ब्रँड होता आहे बॉस. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.